नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण नविन दगडी खलबत्ता वापरण्यायोग्य कसा करायचा ते पाहणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खलबत्ता वापरण्याआधी जी काही प्रोसेस सांगणार आहे ती प्रोसेस केल्याशिवाय खलबत्ता वापरायला घ्यायचा नाही, नाहीतर तो आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकतो. दगडाचा नवीन खलबत्ता असो किंवा दगडाची कुठलीही नवीन वस्तू, त्यामध्ये बरेचसे दगडाचे कण अडकलेले असतात आणि ते जर आपण स्वच्छ न करता ह्या वस्तू वापरायला घेतल्या तर ते दगडाचे कण आपल्या खाण्यामध्ये जाऊन आपल्या पोटामध्ये जातात आणि ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतात. त्यासाठी सगळ्यात आधी दगडी खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा, नंतर त्यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकून वाटून घ्यायचे. तांदूळ एक 2-1 तास भिजून घ्यायचे. तांदूळ कुठलेही घेऊ शकता. तांदूळ यामध्ये छान बारीक वाटायचे आणि खलबत्त्याला सगळ्या बाजूने बघा अशा पद्धतीने रगडून रगडून ही तांदळाची पेस्ट लावायची आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून मस्त बारीकसर असे हे तांदूळ या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचे आणि नंतर तयार तांदळाची जी पेस्ट आहे ती खलबत्त्याच्या मुसळीला व्यवस्थित रगडून रगडून अशी लावायची, जेणेकरून यामधले जे दगडाचे कण आहेत ना ते यासोबत निघून आले पाहिजेत. अशाच पद्धतीने खलबत्त्याच्या आतील बाहेरील बाजूस मस्त रगडून रगडून ही तांदळाची पेस्ट लावून घ्यायची. नंतर खलबत्ता स्वच्छ असा धुवून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने खलबत्त्याची मुसळसुद्धा धुवून घ्यायची. आता एक वेळेस धुतल्यानंतर खलबत्ता वापरण्यायोग्य होतो का, तर अजिबात नाही. आता अशाच पद्धतीने आपल्याला यामध्ये 5 ते 6 दिवस काही ना काही ठेचत राहायचं आहे. जसं की मी पहिल्यांदा तांदूळ ठेचले, नंतर यामध्ये भिजवलेली ज्वारी टाकून ती व्यवस्थित अशी ठेचून घेतली. ठेचलेली ज्वारी खलबत्त्याच्या आतील बाहेरील बाजूस व्यवस्थित छान रगडून रगडून चोळून घेतली. मुसळीलासुद्धा ही बारीक वाटलेली ज्वारी छान रगडून रगडून चोळून घेतली. त्यानंतर खलबत्ता स्वच्छ धुवून घेतला. अशाच पद्धतीने आपल्याला 5 ते 6 दिवस या खलबत्त्यामध्ये दररोज काही ना काही ठेचत राहायचं आहे. तांदूळ असो, ज्वारी असो किंवा भाजीची देठे, भाज्यांची सालेसुद्धा तुम्ही यामध्ये ठेचू शकता. आता इथे मी बटाट्याची साले आणि फ्लावरचे देठ घेतले आहेत, हे सुद्धा आपल्याला यामध्ये बारीक असे ठेचून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये कोथिंबीरची देठं, मेथीच्या काड्या, पालकच्या काड्यासुद्धा ठेचून घेऊ शकता. थोडक्यात सांगायचं म्हणजे 5 ते 6 वेळा किंवा 5 ते 6 दिवस आपल्याला यामध्ये दररोज काही ना काही ठेचत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये अडकलेले सगळे दगडाचे कण निघून जातील आणि आपला खलबत्ता मस्त स्वच्छ आणि क्लीन होईल, वापरण्यायोग्य होईल. भाज्यांची देठे असो किंवा भिजवलेले तांदूळ असो, ज्वारी असो, काहीही ठेचल्यानंतर ते खलबत्त्याला व मुसळीला छान आतून बाहेरून व्यवस्थित रगडून रगडून असं चोळून लावायचं आहे, जेणेकरून खलबत्ता स्वच्छ झाला पाहिजे. तर 5 ते 6 वेळा अशा पद्धतीने यामध्ये ठेचून ठेचून खलबत्ता असा स्वच्छ करून घेतला. आता सगळ्यात शेवटी इथे मी 2 चमचे तेल घेतलं आहे आणि आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची.
5 ते 6 दिवस खलबत्त्यामध्ये सगळ्या वस्तू ठेचून झाल्यानंतरच याला तेल आणि हळद लावायची आहे. एक वेळेस ठेचल्यानंतर जर तुम्ही याला तेल आणि हळद लावली तर खलबत्ता व्यवस्थित स्वच्छ होत नाही. तर बघा, आता जे हळद आणि तेलाचं जे मिश्रण आहे ते खलबत्ता आणि मुसळीला मस्त छान चोळून चोळून रगडून लावून घ्यायचं आहे. खलबत्त्यालासुद्धा आतून आणि बाहेरील बाजूस हे तेल आणि हळदीचं मिश्रण व्यवस्थित चोळून लावून घेऊया. अशा पद्धतीने खलबत्ता व मुसळीला तेल आणि हळद लावून घेतल्यानंतर एक रात्रभर हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा, खलबत्त्याला तेल आणि हळदीचं मिश्रण लावल्यानंतर एक रात्रभर मी असंच ठेवलं होतं. नंतर दुसऱ्या दिवशी आता हा खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. भांडे घासायची जी कुठली घासणी किंवा जो कुठला भांडे घासायचा साबण तुम्ही वापरत असाल त्याने हा खलबत्ता व मुसळी स्वच्छ अशी घासून घ्यायची. त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपला खलबत्ता ज्यावेळेस नवीन होता त्यावेळेस त्याचा रंग कसा होता आणि 5 ते 6 दिवस आपण यामध्ये काही ना काही ठेचत राहिल्यावर आपला खलबत्ता किती मस्त स्वच्छ झाला आहे आणि आता त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. मस्त काळाभोर असा रंग आपल्या खलबत्त्याला आलेला आहे. तर आता धुतलेला खलबत्ता एका सुती कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा आणि लगेचच हा खलबत्ता वापरायला घ्यायचा नाही, कारण आपल्या घरामध्ये कुठलीही नवीन दगडाची वस्तू असो किंवा चूल असो, केरसुनी असो, जातं किंवा पाटा, वरवंटा, खलबत्ता, कुठलीही वस्तूला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो. तर ह्या वस्तू वापरण्याच्या आधी त्याचं पूजन करणे आवश्यक आहे. आमच्या घरामध्ये कुठल्याही नवीन वस्तू आणल्या, जसं की केरसुनी किंवा नवीन चूल बनवली, जातं, पाटा, वरवंटा किंवा नवीन उखळ मुसळ किंवा नवीन खलबत्ता आणला तर त्याचं पूजन केल्याशिवाय माझी आई किंवा माझी आजी त्या वस्तू वापरायला काढायची नाही, कारण याला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये या सगळ्या वस्तूला खूप महत्त्व आहे, म्हणून याचं आधी पूजन करायचं आहे, धूपदीप ओवाळायचा आणि नंतर याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. साखर, खडीसाखर जी कुठली वस्तू असेल त्याचा नैवेद्य दाखवून याला नमस्कार करून नंतरच ह्या वस्तू वापरायला काढायच्या आहे.